नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो आज एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आले दहा हजार पाचशे चौतीस क्विंटल. किमान दर सातशे रुपये कमाल दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे तीन हजार पंधरा क्विंटल. किमान दर सातशे रुपये कमाल दर एक हजार तीनशे सत्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल. किमान दर तीनशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर एक हजार दोनशे बावन्न रुपये सर्वसाधारण दर आठशे बारा रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती नाशिक आवक आली एकशे एक हजार सातशे एक्केचाळीस क्विंटल किमान दर तीनशे रुपये कमाल दर एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये जात आहे उन्हाळी कांदा.